नमस्कार, रामराम मित्रांनो. तर आता श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळे आपण विविध महादेवांच्या मंदिरामध्ये जात आहोत. मागे आपण पाटोदा तालुक्यातील रामेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो आणि आज आपण अशाच एका मंदिरामध्ये जाणार आहोत जे पांडवकालीन आहे. तेथे छत्रपती शिवाजी महाराज देखील पूजेसाठी जात होते आणि त्या महादेवाच्या नावावरून पुण्यातील एक मोठं शहराचं नाव देखील ठेवण्यात आलेलं आहे. चला तर मग या मंदिरात जाऊयात. तर आपण आलेलो आहोत पुणे नगर हायवे लगत असलेलं हे वाघोलीतील वाघेश्वर महाराजांचं मंदिर. तर याच वाघेश्वर महाराजांच्या मंदिराच्या नावावरून या गावाला वाघोली असे नाव पडले आहे. कमानीतून आत आल्यानंतर हे एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्यापुढे असणारा छोटासा नंदी आणि त्याच्या मागे पाहिल्यानं ही उंच अशी दीपमाळ दिसते. ही आता नाही, पण जेव्हा याच्यावरती पूर्णपणे दिवे लागतील आणि ही संध्याकाळची रात्रीची वेळ असेल तेव्हा हे खूपच सुंदर असं दृश्य दिसतं. आणि तिथून मागे आल्यानंतर हे आहे वाघेश्वर महाराजांचं मंदिर. हा वाघेश्वर महाराजांच्या मंदिरासमोर असणारा नंदी. इथून समोर आतमध्ये गेल्यानंतर हा मंदिरातला गाभारा, याच्यामध्ये प्राचीन काळाची आठवण करून देणारा हा असा गाभारा आहे. त्यानंतर ही वाघेश्वर महाराजांची पिंड, ज्यावरती फक्त पाणी अर्पण करण्याची परवानगी आहे. तिथे आपण दूध दही अर्पण करू शकत नाही, तिथे फक्त पाणीच अर्पण करू शकतो. तर आता वाघेश्वर महाराजांचं दर्शन झालं आहे आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आजूबाजूला असणाऱ्या वास्तूंचं आपण दर्शन करू. एका बाजूला सुंदर असं तळं आहे, तिथे जाऊन तुम्ही बोटिंग वगैरे करू शकता. तिथून एका बाजूला सुभेदारांची समाधी आहे, एका बाजूला स्मशानभूमी देखील आहे आणि एका बाजूला नाना नानी पार्क आहे. असं जाणवतं की हा शहरी भाग आहे. इथे खूप तरुण मुलं मुली आहेत आणि त्यांच्या मागे खूप सारे टेन्शन आहे, कामाचा व्याप आहे, शाळेचा अभ्यास आहे किंवा खूप साऱ्या गोष्टी त्यांच्या मागे लादलेल्या आहेत. मग ह्या कामाच्या व्यापातून की टेन्शनमधून मुक्तता मिळवण्यासाठी आणि एक स्पिरिच्युअल एनर्जी गेन करण्यासाठी आजकाल खूप तरुण तरुणी महाकाल के भक्त बने हैं आणि या मंदिरातही तुम्हाला पाहायला मिळतात. आणि तुम्हालाही रोजच्या कामातून किंवा रोजच्या टेन्शनमधून व्यापातून थोडी मुक्तता पाहायची असेल तर मंदिरांना, धार्मिक स्थळांना भेट देत चला, बघा नक्की फरक जाणवेल.